सांगा मी डॉक्टर शिवाजी रोहिदास सोनव माझे मिसेस पण डॉक्टर स्मिता शिवाजी सोनम आम्ही दोघं उभयंतांनी ही जमीन घेतल्यानंतर या ठिकाणी ताबा पूर्ण ज्या मूळ मालकानं आम्हाला दिला तो घेतला त्या ठिकाणी आम्ही तिथं शेती चालू केली परंतु व्यवसायानं आम्ही डॉक्टर असल्यामुळं आणि अंतर लांब असल्यामुळे येणं जाणं हे डिफिकल्ट आहे आम्हाला आणि तर दरम्यानच्या ही दर, लोकं या ठिकाणी अतिक्रमण करतात आरेरावी करतात आमच्यावरती धावून येतात मग हे कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न तिथं तयार करतात आम्ही त्यांना बऱ्याच वेळा समज दिला की असं करू नका आम्ही ओतूर पोलीस स्टेशनला बऱ्याच वेळा त्या ते ठिकाणी त्यांच्याबद्दलची कंप्लेंट पण नोंदवली हे लक्षात घ्या की या ठिकाणी माझं समाजकार्य आहे या ठिकाणी रुग्ण माझे येतात या ठिकाणी लोकांना मी बऱ्याचसं समजून घेतो या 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 वरच्या भागाला आम्ही भगवान गौतम बुद्धांची एक मोठा चार ते पाच लाख स्वतःचा खर्च करून तिथे एक भगवान बुद्धांची मूर्तीसुद्धा तिथं स्थापन केलेली आहे परंतु हे जे हे लोक जे आहेत जे मला भांडत आहेत हे गावगुंड आहेत आणि ह्यांची भांडण्याचीच प्रवृत्ती आहे त्यांच्या इतर सुद्धा यांच्या चुलत्या चुलत्या मध्ये देखील फार मोठी भांडण्याची तक्रार आहे ओतूर पोलीस स्टेशनला देखील ती नोंद केलेली आहे म्हणजे हे दोघं जण सुद्धा भांडतात आणि त्याच्याबरोबर मला देखील भांडतो आता मला भांडण्याचा त्यांचा काही अधिकार येत नाही कारण तिथे त्यांचा सातबारा नाही तिथं ते वंशज सुद्धा नाहीत जे काही त्यांचं म्हणणं आहे की काही बऱ्याच वेळा भांडायला ते बरेच कारणं सांगतात बाबा आमचं कुळ आहे वंश एक आहे एकही त्यांचा सातभार नाही उरण पक्षी माझा सातभार आहे माझ्याकडे पाणी उसाचं